हॅलो फ्रेंड्स, ह्या व्हिडिओमध्ये आता आपण माहिती घेणार आहोत Love Nature Radiance Facial Kit with organic milk. आता फेशियल किट म्हटलं म्हणजे सर्वांना असं वाटतं की आपण तर फेशियल बाहेर जाऊन करतो, मग फेशियल किट घेण्याची काय आवश्यकता, मग घेतलं तर ते वापरायचं कसं, किंवा मग कुठलं घ्यायचं, मग हेच का घ्यायचं, मग याच्याने काय फायदा होतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आता स्क्रीनवरती तुम्हाला जे फेशियल किट दिसत आहे ते आहे Love Nature Radiance Facial Kit with organic milk. आता हे फेशियल किट तीन ते चार इन्ग्रेडियंट्सपासून बनलेलं आहे. ते चारही इन्ग्रेडियंट्स तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील. पहिलं आहे दूध, दुसरं आहे हळद, तिसरं आहे, दिसतंय स्क्रीनवर काय आहे, तिसरं आहे जिंजर, ओली हळद आणि चौथं आहे हनी म्हणजेच आपलं मध. आता हे जे तीन इन्ग्रेडियंटपासून बनलेलं फेशियल किट आहे, दिसताना चार दिसत असतील पण ओल्या हळदीपासूनच आपण आपली हळद एक्स्ट्रॅक्ट करत असतो आणि तीच हळद आपण आपल्या फेशियल किटमध्ये वापरत असतो. आता ऑर्गॅनिक हनी, ऑर्गॅनिक टर्मरिक आणि ऑर्गॅनिक मिल्क ह्या तिघही गोष्टी ऑर्गॅनिक असल्यामुळे यामध्ये अडल्ट्रेशन असं काहीही नाही. आता हनी ज्या फेशियल किटमध्ये आहे म्हणजे ओरिफ्लेमच्या ह्या फेशियल किटमध्ये आहे, तर हनी आपल्याला काय काम करतं, हनी आपल्या स्किनवरती हायड्रेट ठेवण्याचं काम करतं, एक मॉइश्चर मेंटेन ठेवण्याचं काम करतं. जर त्वचेमध्ये कोरडेपणा आलेला असेल तर तो कोरडेपणा जाऊ द्यायला मदत करतो. ऑर्गॅनिक टर्मरिक काय काम करतं, ऑर्गॅनिक टर्मरिक आपल्या स्किनला ब्राईट करण्याचं, उजाळा देण्याचं काम करतं. स्किनमध्ये जर कुठे टॅनिंग असेल तर ते टॅनिंग रिमूव्ह करण्याचं काम हे टर्मरिक करत असतं. आणि तिसरा आणि महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे ऑर्गॅनिक मिल्क. ऑर्गॅनिक मिल्कमुळे काय होतं, त्वचेला एक कंडिशनिंग केलं जातं. कंडिशनिंग केलं जातं म्हणजे काय असतं, याच्यासाठी मी एक उदाहरण देईल म्हणजे तुम्हाला याचा एक अर्थ नक्कीच समजेल. जेव्हा हुळा हिवाळ्यामध्ये आपली त्वचा ही रुक्ष झालेली असते, म्हणजे पूर्णपणे कोरडी झालेली असते, मग त्यावेळेस आपण बॉडी लोशन किंवा बॉडी क्रीम हे अप्लाय करत असतो. यावेळेस काय होतं, आपल्या त्वचेला एक नरिशमेंट मिळतं किंवा एक त्याला आपण काय कंडिशनर मिळतं, म्हणजे त्वचेला त्याची पोषक द्रव्ये मिळतात. अगदी तसंच दूध ह्या ठिकाणी तुमच्या त्वचेवरती हेच काम करणार आहे. आता तुम्हाला फेशियल किटमध्ये काय येणार आहे, क्लिन्झर येणार आहे, स्क्रब येणार आहे, फेस क्रीम येणार आहे आणि मास्क येणार आहे. साधारणपणे ह्या फेशियल किटमध्ये ओरिफ्लेमच्या लव्ह नेचर रॅडियन्स फेशियल किटमध्ये तुमचे दहा ते अकरा फेशियल होतात. आता ते वापरायचं कसं हे तुम्हाला दाखवते. स्क्रीनवरती सर्वांना दिसतच असेल, पण हे फेशियल किट ऑइली स्किनसाठी आहे. ज्यांची ऑइली स्किन आहे पण त्यांना स्किन ग्लो करायची आहे, त्याचबरोबर ब्राईट करायची आहे, त्यांच्यासाठी हे फेशियल किट अगदीच योग्य आहे. सर्वात पहिले तुम्हाला क्लिन्झरने आपला चेहरा स्वच्छ करायचा आहे. कमीत कमी दोन ते तीन मिनिट चेहऱ्यावरती क्लिन्झरने मसाज करायचा आहे. थोडंसं एक ते दोन थेंब पाण्याचा ॲड करून मसाज कंटिन्यू करायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला स्क्रब लावायचा आहे. स्क्रब काय करणार? क्लिन्झर केल्यानंतरून त्वचेवरती जी काही मृत त्वचा आहे, म्हणजे जी काही डेड स्किन आहे, त्यांना रिमूव्ह करण्याचं काम स्क्रब करणार. स्क्रबिंग केल्यानंतर त्वचेला मॉइश्चर ठेवण्यासाठी फेस क्रीम आहे. फेस क्रीमने तुम्हाला मसाज करायचा आहे, तो पण एका सर्क्युलर मोशनमध्ये. आणि लास्ट आहे मास्क. मसाज क्रीम लावल्यानंतर ती स्किनमध्ये पूर्ण ॲब्झॉर्ब झाल्यानंतरून तुम्हाला मास्क अप्लाय करायचा आहे. मास्क अप्लाय केल्यानंतर त्वचेला एक टाईटनेस येतो. हे फेशियल किट ओरिफ्लेममध्ये सर्वांचं आवडतं आहे, कारण स्किनमध्ये जो काही ग्लो येतो, स्किनमध्ये जो काही ब्राईटनेस येतो, तो अतिशय छान असतो. त्याचबरोबर अजूनही एक फेशियल किट आहे, त्याचीही व्हिडिओ लवकरच अपलोड होईल. जर तुम्हाला ओरिफ्लेमच्या प्रत्येक प्रोडक्टची माहिती मराठीमध्ये, प्रोडक्ट वापरायचे कसे, त्या इन्ग्रेडियंटचा आपल्याला फायदा होतो का, आपल्या स्किनसाठी ते आहे का, ही सर्व माहिती तुम्हाला मराठीमध्ये या चॅनेलला मिळणार आहे. प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.